साई म्हैसाकाल दिवस चौथा. आता सगळे आम्ही झालोय आंघोळ करून फ्रेश आणि सगळे रेडी आहेत. आज आमची पालखीची बारी आहे. हे बघा, आज मानाची पालखी आहे आमची.
मानाच्या पालखीला आम्ही आता जाण्यासाठी स्थानपन्न झालेले आहोत. आंघोळ होऊन आम्ही फ्रेश होऊन आता नाश्त्याची तयारी झाली. आज आमची मानाची पालखी आहे. चला, सर्व आमचे सज्ज झालेले आहेत पालखी घेण्यासाठी. चला.
Are you ready?
Rajguru Nagar.
Ready. Are you ready?
जाता जाता दोन बाटल्या पाणी तला होतो.
असं आहे. Are you ready काय? एक बटारा कमी खा.
मी काय बोलतोय, मी काय खातोय खातोय. अरे आम्ही आता
हा सकाळचा चारचा नाश्ता चाललेला आहे हो.
कमीत कमी माणूस
चारचा नाश्ता प्रत्येक जण कमीत कमी पाव किलो ते अर्धा किलो बहुतेक उडवेल.
उडवल.
हा, कारण पालीवाला आहे. वर्षात ना एकदा पाली येते ती.
कारण तुम्ही समोर घेतलेलाच आहे तेवढं ना.
हा, हे बघा.
खायला सेकंड बघू ते काय घेतलाय.
त्याला बघा.
हा डोंबिवलीवरून आलेला आहे. परत डोंबिवलीला रिटर्न चालत जाईल. म्हणजे एक वर्ष असंच जातं.
येऊ जाऊन, येऊ जाऊन. अमदा कधी खाल्यास? आता मी बघायला नव्हतो समाज. कधी खाल्या?
प्रत्येक जण दोन ते तीनच सांगतोय. युट्यूबवाला आले, आवाज नका, युट्यूबवाला आलेले. एक पाकिट तरी खातोय.
बरोबर आहे, काही चुकी नाही.
दोन किंवा तीनच सांगतोय. खाताना एक पाकिट एक माणूस.
परिसावी विनंती माझी सद्गुरुनाथा, असो नसो भाव आलो तुझिया ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे सद्गुरु राया. अखंड वाटते पायी सांडोनी संकोच ठाव थोडासा देई. तुका म्हणे देवा माझी वेडी नामे.
पाश हाती आपुल्या तोडी.
राजाधिराज योगीराज परब्रह्म साईनाथ महाराज.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की, साईनाथ महाराज की ओम साईराम.
जय. जय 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 साईनाथ महाराज.
जे आता अच्छा.
तू नाचायला घाबरतच काय? ते तुझा ब्लॉग मी चालवतो ना. शायनिंग मारतोय तिथं ना.
वराती संघ हा शिर्डीस आला, शिर्डी गावाचा पालक झाला. वराती संघ हा शिर्डीस आला, शिर्डी गावाचा पालक झाला. त्याला म्हाळसान घातली साज, माझा शिर्डीचा साईनाथ. त्याला म्हाळसान घातली साज, माझा शिर्डीचा साईनाथ.
ए, अरे अरे अरे.
माझ्या शिर्डीच्या साईनाथा. चालत आलो.
अवे आता, अवे आता.
तर गाईज, आता आम्ही बसलोय नाश्त्याला, पावभाजी आहे बघा. हे बघा, सगळे बसलेत.
दिलं ते आपल्याला नाश्ता.
माझा आवाज बसलाय माहिती आहे ना. बघ सगळे कसे खातात. सगळे साई सेवक सेवा करताना संदीप पाटे नाही शिंदे.
आता त्याला दिसा पालखी लास्ट पर्यंत.
लास्ट पर्यंत पालखी झालाच आता जाऊ लागलो.
आपला नाद ना आपला.
फोटो काढतो.
साईराम. आमचा हा आविष्कार दादा ब्लॉगर जेवायला आलेला आहे. ए आवादा बस.
जाम भारी जवान आहे, एवढा भारी जवान काय जेवशील एवढा
या अशा आमचा ग्रुप सगळा बसलेला आहे. हे बस.
नगरला असला जेवण असला.
हा मग आल.
तर गाईज, आता आम्ही चाललोय राजगुरुनगरचा वाडा बघायला. अंश आमचा आलेला आहे बघा. हा बघा इकडे कुठं आहे काय माहीत नाही अजून. चाललोय वाडा बघायला आलेत, पण वाटा काय भेटत नाही आम्हाला. ऐक ग बाबा ग. तर गाईज, आम्ही आता राजवाड्यात इथं आलेलो आहे बघा.
इथून एंट्री आहे. चप्पल कारची आहे, चप्पल कारची आहे. ही बघा एंट्री केलंय. आता वरती चढतोय. आई सुन्या पाटीलचा पोऱ्या पाहिला चून इकडं. हा बघा हा वाडा, कसे सगळे फोटोशूट करतात बाईला. हा बघा आत्महत्या स्मारक. हे हमारे पब्लिक ते बघा. तुला कपडे थांबल्याची काम आहेत. तर तुम्ही बिना चपलेचे आलात, 4 दिवस तुमचे कसे गेले पालखीचे? आणि किती दिवस वारी करता तुम्ही?
खूप छान, खूप छान वाटलं. मी वारी 10 वर्ष झाली मला, यंदा 10 वर्ष होतील मला पुरे. आणि 10 वर्षातून मी यंदा तीन वेळा मी पालखी घेतली. एक आरती सकाळची आमची होते 6ची,
आणि आमची मंडळी होता कुठे चालली काय माहीत नाही, पण चालली कुठेतरी. बोल.
सकाळी 6 वाजता आरती होते आमची. तिथून मी पालखी उचलली, ती नाश्त्यावर आणली. नाश्त्यावरून पालखी उचलली, ती मी जेवणाच्या ठिकाणी आणली. आणि नंतर मग मी थोडे जेवणाच्या ठिकाणावरून उचलली आणि थोडे अर्ध्या अर्ध्यात आणली. तिथून माझे थोडे पाय मला हे सपोर्ट करत नव्हते, त्याच्यामुळं मी थोडा थकलेलो होतो.
हां, आणि आता आमचा समोरून आलाय साई सेवक.
कारण त्यांना
तर तुम्हाला सेवा करताना कशी वाटते आमची?
खूप काय चांगलं वाटतंय, कारण ते पण 10-15 वर्ष चालतात, ते पण सलग, ते पण 15 वर्ष चालतात. कारण ते पण आता कसं त्यांना पण त्रास होतोय, ते पण आता थकलेत. आणि हे काका, तुम्हाला किती वर्ष आले पालखीसोबत?
मला 8 वर्ष झाले. मी सतत 8 वर्ष.
मग तुम्हाला कसं वाटतं या पालखीसोबत यायचा?
अत्यंत चांगला. बुर्डी ते शिर्डी ही जी पालखी आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ 150 माणसं असतात, 125 ते 150 माणसं. आणि चांगला नियोजन चांगलं करतात आणि एक सुंदर वाटते. म्हणजे साईबाबांच्या पालखीला चालत जाणं हा एक भाग्य लाभलं असं मला वाटते. माझा मित्र दिलीप पाटील यांनी या पालखीमध्ये मला जॉईन केल्यापासून मी रेग्युलर येतो.
आणि तुम्ही हे पण देतात ना, काय ते ट्रॅक्स वगैरे?
हां, मग मी माझ्या स्वइच्छेने मी दरवर्षी ट्रॅक त्यांना देतो.
आमच्या मंडळाकडून तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद.
हम्म.
ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई. तर गाईज, आमचं आज भजन बिजन सगळं झालं. आता आता जातो जेवायला. जाम दमलोय. हे बघा, इकडे झोपांची तयारी पण झाली. एक डोलत चलतय, एक जण उठतय, एक जण आताशी गोदऱ्या काढते, एक जण झोपलाय आमचा, एक जण तो बघ, एक जण येऊ बघ झोपला.
यो फोन वाय.
फोन आहे काय? आणि इकडे आमची पाहुणी मंडळी आलेली आहे आणि चार्जिंगचा दाखवतो जुगाड. हाय जुगाड कधी
नेट चालूच करू, नेट बीट चालू ठेवू.
कोण आहे? हा वा, दिसणार नाही वरती नोटिफिकेशन, नाव नाही आपला दिसत, दिसणारच नाही ओपन केल्याशिवाय.
आयटमशी बोलते.
हो ना.
आपली मंडळी जेवते. सगळे इकडे साई सेवक.
आजचं जेवण आमचं. इकडे शिरा आहे, लोणचं, जिलेबी, चवलीची भाजी, वांगाचं भरीत. आणि इकडे बघा, दोन दोन घेतले. आणि इकडे आम्ही ना वारला पण नाही तो जेवाची सुरुवात इकडे. जाम दमलं.
चलो काय नंबर वगैरे ब्लॉक काढते.
हा? वांगा बोलतो तू बघ. वांगा कोण का ते?
तरी जाऊ दे सुखाने.
इकडं इकडं पापड. इकडे बघ किती पापड घेतलं, नुसतं लुटतान.